श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला मकर संक्रांत तर पंधरा जानेवारीला किंक्रांत आहे. या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतो. तसेच मकर संक्रांती हा दिवस अनेक अंगांनी शुभ मानला गेला आहे. त्या दिवसांचं ठिकठिकाणी महत्त्व खरं तर वेगवेगळं आहे. संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते असं म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी स्वर्गाचं दार देखील उघडलं जातं. म्हणूनच संक्रांतीला केलेलं दान आणि पुण्य हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक मौल्यवान आणि फलदायी असते. एका पौराणिक कथेनुसार संक्रांती नावाची देवी होती. या देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच हा दिवस मकर संक्रांत म्हणून साजरा करतात. या दिवसाच्या नंतरचा दिवस हा करिदिन किंवा किंक्रांत या नावाने ओळखला जातो, कारण या दिवशी देवीने दैत्य किंकरासुराचा वध केला होता. आपल्याला आता या मकर संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हे जे काही उपाय आहे ते उपाय अगदी तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केले तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय व ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अगदी तुम्ही भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा किंक्रांतीच्या दिवशी देखील हा उपाय नक्कीच करू शकता. आता आपल्याला गोकर्णीच्या फुलाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा जर सकाळी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते.
गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप देखील शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, तसेच घरामध्ये सर्व कामे देखील व्यवस्थितरित्या पार पडतात. आता गोकर्णीचं फूल हे आपल्याला कुठेही मिळून जाईल. अगदी आपण या दिवशी गोकर्णीचं झाड देखील घरामध्ये लावू शकता, हे देखील आपल्यासाठी शुभ ठरेल. कुठे पण जिथे नर्सरी असते तिथे तुम्हाला गोकर्णीचं झाड हे सहज मिळून जाईल. आता आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता माता लक्ष्मीला मातीची पंती ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही मातीची पंती घेतली तरीही काही हरकत नाही. पण आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होईल, आपल्या घराकडे आकर्षित होईल. अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा तुम्ही गुलाबजल, गंगाजल देखील शिंपडू शकता. आणि तेही नसेल तर आपण पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपण मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. अगदी एक फूल घेऊ शकता किंवा जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये फुलं मिळाली तर ती घेतली तरी पण चालेल. गोकर्णीचं एक फूल घ्यायचं आहे. त्याचसोबत आपल्याला एक लाल रंगाचा कपडा देखील घ्यायचा आहे. अगदी हाताएवढा छोटासा कपडा असला तरी पण चालेल. तो आपल्याला माता लक्ष्मीजवळ ठेवायचा आहे. गोकर्णीचं फूल देखील आपल्याला त्याजवळ ठेवायचं आहे आणि त्या फुलावरती आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा पठण करायचं आहे.
तसेच आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण नुसते मेहनत तर घेतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता याची पोटली आपल्याला बनवायची आहे. हे फूल माता लक्ष्मीजवळ थोडा वेळ ठेवायचं आहे. पंधरा मिनिटासाठी, वीस मिनिटासाठी ठेवू शकता. यानंतर हे फूल आपण उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे पण आपण पैसा ठेवत असतो तिथे आपण हे फूल ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्हाला पॉकेटमध्ये, पर्समध्ये जर हे फूल ठेवणे शक्य असेल तर आवर्जून तिथे ठेवलं तरी पण चालेल. यामुळे देखील माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते व आपली धनप्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. त्यानंतर आणखीन काही छोटे छोटे उपाय या फुलाचे आहे ते देखील तुम्ही नक्कीच करू शकता. तर आपल्याला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती हे गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे. भीमसेनी कापराच्या दोन वड्या आपण त्यावरती ठेवायच्या आहे आणि आपल्याला या फुलाचा जाळ करायचा आहे. आता हे फूल जेव्हा जळत असतं तेव्हा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोरच आपण हे फूल जाळायचं आहे. याचा सुगंध माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे एक फूल तुम्ही या दिवशी जरूर जाळलंच पाहिजे. तसेच आपण या दिवशी आणखीन एक छोटा उपाय करायचा आहे. तर भगवान भोलेनाथांना देखील गोकर्णीचं फूल हे अत्यंत प्रिय आहे. गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गोकर्णीच्या फुलामध्ये आपल्याला मध्यभागी हळद टाकायची आहे आणि पहिल्यांदा भोलेनाथांना आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने त्यांना अभिषेक करू शकता. तसेच महादेवांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल, ज्या काही वस्तू उपलब्ध होतील त्या सर्व वस्तू तुम्ही भोलेनाथांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर गोकर्णीचं फूल आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. त्यानंतर हे फूल आपल्याला भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र देखील म्हणू शकता. आता हा जप करून झाल्यानंतर आपण तीन वेळा टाळी देखील वाजवायची आहे. यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.